नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. खरड छाटणीमध्ये अंतिम टप्प्यातील काडी मॅच्युरिटी साठी कॅनोपी मॅनेजमेंट किती महत्वाचा आहे त्या संदर्भात हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं, अगदी सुटसुटीतपणे कॅनोपी या ठिकाणी ठेवलेली आहे. आपण जर बघितलं साधारणतः काडी जवळजवळ सप्त्यांच्या पुढे या ठिकाणी तुम्हाला पिकलेली दिसेल. मॅच्युरिटी ज्याला आपण म्हणतो, खाकी रंगाची काडी सप्त्यांच्या पुढे निघाले, पुढे पांढरी आहे. अजूनही आपल्या हातात दोन महिने पुढचे आहे छाटणी करायला. जुलै महिन्यातला हा व्हिडिओ आहे. आज दिनांक बारा जुलैला हा व्हिडिओ घेतोय. हे शेतकरी माझ्यासोबत आहेत. दरवर्षी सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबर मध्ये गोडीबारची छाटणी करतात. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुरेश परशुराम म्हैसदुने, मुंगसरा मुंगसरा तालुका जिल्हा नाशिक.
राहणार, तालुका, जिल्हा, Mobile number.
अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव बत्तीस शहात्तर.
आपला म्हणजे पाठीमागच्या वर्षाचा अनुभव आणि आता जे काडीची परिपक्वता असेल किंवा खोडाफुटीला माल येणं असेल, या पद्धतीने माल आला, हे चांगले लक्षण आहे. चांगली सूक्ष्मगड निर्मिती आपल्याकडे झालेली आहे. परंतु हे पेऱ्यातील अंतर ठेवण्यामध्ये आपण यशस्वी झालो. हे जे अंतर आहे, काडी मॅच्युरिटी असेल, पानांची किपिंग क्वालिटी असेल, याबद्दल थोडक्यात तुमचं मनोगत काय सांगाल?
इतर वर्षाच्या तुलनेमधले जे बघितलं तर काडीच्या पेऱ्यातलं अंतर खूपच चांगलं आहे. दरवर्षीचं अंतर जे पेऱ्यातलं खूप मोठं असायचं आणि यावर्षीचं अंतर छोटा असून आणि काडीची मजबूती चांगली आहे, पान पण चांगलं आहे आणि नॅच्युरिटी पण खूप चांगली आहे इतर वर्षाच्या तुलनेमध्ये असं.
मी पहिल्यांदा आलो तेव्हा पण बोललो होतो की या शेतकऱ्याला ज्या अडचणी येतात, दहा पंधरा एकरवरून आज सहा पाच सहा एकर क्षेत्र ठेवलेलं आहे द्राक्षाचं,
हो हो पन्नास टक्के द्राक्ष काढून टाकलेले असं.
काढून टाकले. पण यावर्षी इतका भरघोस माल आणायची जबाबदारी डॉक्टर किसाननी घेतली आणि तेव्हा देखील मी स्वतः येऊन फेलपूट असेल किंवा कळी डिपिंगच्या आसपास येऊन किती माल आणला हे स्वतः इथं येऊन सिद्ध करणारच आहे.
हो.
आपला व्हिडिओचा विषय आहे अंतिम टप्प्यामध्ये खरड छाटणीत कॅनोपी मॅनेजमेंटला किती महत्व द्यायचं काडी मॅच्युरिटीसाठी खूप महत्वाचं आहे. आलेला अवकाळी पाऊस असेल, राहणारा सातत्याने ढगाळ हवामान असेल, अशा वेळेस सारख्या फवारण्या न करता कॅनोपी मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. मोकळी हवा खेळती राहिली पाहिजे. आणि जर तुमच्याकडे दाटी असेल, काड्या कमी करून घ्या. हिरवी काडी असेल, खालच्या तळातले पानं या ठिकाणी काढलेले तुम्हाला दिसत असतील. आता हे मी त्यांना सांगितलेलं होतं, त्यांनी तंतोतंत काम केलेलं या ठिकाणी दिसतंय. काडी मॅच्युरिटी, काडीचा पूर्ण तुम्हाला या ठिकाणी खाकी कलर दिसत असेल. पण ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी काय गरज आहे त्यासाठी मी तुम्हाला दाखवतो. हे तळातले पानं, हे तळातले पानं काढून घ्या. जिथं गर्दी असेल, एखादी काडी हिरवी असेल ती काडी काढून टाका. अशा पद्धतीने आता ही पांढरी पडते, खालून मॅच्युरिटी व्हायला सुरुवात झाली तरी देखील मी काढली. थोडीशी गर्दी जाणवत होती, गर्दी त्या ठिकाणी अजिबात होऊ देऊ नका. हवा खेळती राहू द्या. दिवसभरातील थोडाफार किंवा एक हप्त्यातील दोन दिवसाचा सूर्यप्रकाश आपल्या प्रत्येक डोळ्यावर आला पाहिजे. जी झालेली सूक्ष्मघड निर्मिती आहे त्या घडाचं पालन पोषण होण्यासाठी सूर्यप्रकाश महत्वाचा आहे.
आणि मग अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, पानं टिकवण्यासाठी कुठली फवारणी घेतली पाहिजे, वारंवार फवारण्या न घेता या अंतिम टप्प्यामध्ये जुलै असेल ऑगस्ट असेल, हा शेवटचा जो एक महिना आहे किंवा ज्या घडाचं पालन पोषण हे सत्तर पंच्याहत्तर दिवसापासून शंभर एकशे दहा दिवसापर्यंत होतं, त्या दरम्यान आपल्याला बोर्डो चुना मोरचूद सल्फर ज्याला आपण म्हणतो ह्या दोन ते तीन फवारण्या झाल्या पाहिजे. आणि प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे, ज्यांनी ज्यांनी वेळापत्रक घेतलं अगदी मे एंडिंग पासून पहिला बोर्डोचा स्प्रे सुरू झाला, पंधरा पंधरा वीस वीस दिवसाच्या अंतराने तीन तीन स्प्रे बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी पाठवले आणि त्याचा खूप चांगला फायदा शेतकऱ्यांना झाला. पहिला स्प्रे अगदी सुरुवातीला चुना इन्स्टंट चारशे ग्रॅम तो मे मध्ये असतो किंवा आपलं सबकेन झालं झेंडा टॉपिंगच्या अगोदर आपण तो पहिला स्प्रे घेतो. बोर्डोच्या बाबतीतील गैरसमज तुम्ही काढून टाका. तुम्हाला बोर्डोचे किती स्प्रे आले आतापर्यंत?
चार स्प्रे.
चार स्प्रे झाले.
हो हो चालेल.
अजून आपल्याला दोन स्प्रे घ्यायचे, आपल्याला अजून दोन अडीच महिने पानं टिकवायचे. कदाचित आपल्याला ऑक्टोबरमध्ये अवकाळी पाऊस आहे किंवा त्यावेळेचं हवामान आहे, चार आठ दिवस आपल्याला छाटणी लेट करायची आहे, त्यासाठी पानं टिकवणं गरजेचं आहे. आपली काडी मॅच्युरिटी झाली पण आपल्याला पानांची कार्य म्हणजे त्या ठिकाणी अन्न निर्मिती सातत्याने सुरू ठेवण्यासाठी अजून दोन बोर्ड, सहा बोर्डचे स्प्रे घ्यायचे. अगदी सुरुवातीपासून, सुरुवातीला इन्स्टंट चारशे ग्रॅम चुना, आठशे ग्रॅमच मोरचूद घ्या, सल्फर दोनशे ग्रॅम घ्या, दहा बारा दिवसाचा गॅप जाऊ द्या, मध्ये एखादा बुरशीनाशक असेल किंवा संजीवकाचा स्प्रे तुम्ही घ्या, लोकलचं काम असेल लिहोसिन कॅब्रोटॉप झिरो बावन्न चौतीस घ्या, एक्सपोर्टचं काम असेल त्या ठिकाणी हॅपी न्यू झिरो बावन्न चौतीस बोरांचा स्प्रे घ्या. परत एकदा बोर्डोचा स्प्रे घेत असताना आता चारशे वरून पाचशे ग्रॅम पर्यंत इन्स्टंट चुनाला या, एक किलो पर्यंत मोरचूद घ्या, सल्फर घ्या आणि त्याच्यासोबत टिल्ट हे बुरशीनाशक पंचवीस तीस मिली घ्यायला विसरू नका. परत दहा दहा ते बारा पंधरा दिवस जाऊ द्या आणि हे दहा बारा पंधरा दिवस गेले S O P sulphate of potash एक किलो ते बाराशे ग्रॅम पर्यंत घेऊ शकतात, कॉपर चारशे ग्रॅम, पुन्हा एकदा टिल्ट पंचवीस ते तीस मिली. आणि याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून एक महत्वाची स्लरी नीट ऐकून घ्या, खूप महत्वाची आहे. पाऊस सुरू असेल तरी देखील ती दिलीच पाहिजे. वरती मुळं फुटतायत, खालची मुळी कार्यरत राहण्यासाठी द्राक्षवेलीचं कामकाज चालू असताना जर खालची मुळी त्या ठिकाणी थांबली तर वरती खोडाला मुळं येतात, त्या तिथं घाबरून जायचं नाही. परंतु त्याच दरम्यान जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांच्या छाटण्या या ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यात असतात, सप्टेंबर एंडिंगला असतात, त्यांनी पंधरा जुलै ते पाच ऑगस्ट पर्यंत ही स्लरी देणं महत्वाचं आहे. ती स्लरी नीट ऐकून घ्या. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, दहा किलो एस ओ पी, चार किलो गूळ आणि चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा आणि एक किलो ग्रो स्टार कंपनीचं जे फोर स्ट्रोक तुम्ही वापरता त्याच कंपनीचं जे बुरशीनाशक आहे टचअप नावाने, ते एक किलो त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्याने तुम्हाला खूप फायदे तुम्हाला गोडीबार छाटणीमध्ये मिळणार आहे. काडीची मॅच्युरिटी चांगली होईल, काडीची साईज चांगली होईल, जाडी चांगली होईल, त्याचप्रमाणे तयार झालेला सूक्ष्मगडाचं पालनपोषण चांगलं होऊन गोडीबार छाटणीमध्ये बारा तेरा दिवसाला गागाट करायची वेळ येणार नाही. आला रे आला, जिरला रे जिरला, बाळीवर गेला, ह्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडणार नाही. त्यासाठी पंधरा जुलै ते पाच ऑगस्टच्या दरम्यान या वीस दिवसामध्ये ही स्लरी खूप महत्वाची आहे. प्रमाण नीट ऐकून घ्या. अठ्ठेचाळीस तास ती भिजवायची आहे. शंभर लिटर पाण्यामध्ये दहा किलो सल्फेट ऑफ पोटॅश, पाच लिटर फोस्ट्रोक, त्यासोबत चार किलो गूळ, चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा आणि एक किलो जे बुरशीनाशक आहे टचअप नावाचं ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. वेगवेगळं प्रत्येक बादलीमध्ये वेगवेगळं अगोदर विरघळून घ्या, नंतर शंभर लिटर पाण्यामध्ये ते टाकून अठ्ठेचाळीस तास भिजवून ड्रिपच्या माध्यमातून द्या किंवा ड्रिंचिंगच्या माध्यमातून द्या. बोर्डोच्या सहा फवारण्या स्टेप बाय स्टेप करा. एसओपी कॉपरटीलच्या एक दोन फवारण्या करा. पानं शेवटपर्यंत टिकवून ठेवा. कॅनोपी मॅनेजमेंटकडे लक्ष द्या. हवा खेळती कशी राहील, गर्दी जेवढी कमी करता येईल, फुडाफुटी काढून घ्या. शेंडा मारायला आपल्याकडे मजूर नाही म्हणून वेगवेगळ्या औषधांची फवारणी न करता चार आठ दिवस लेट झाला तरी चालेल. त्या ठिकाणी शेंडा हा या जे हे जे शेंडा आहे, पाऊस चालू आहे, थोडं भिजलं तर काही अडचण नाही, शेंडे एकदा परत काढून घ्या. आणि त्याच्यानंतर बोर्डोच्या फवारण्या ज्यावेळेस एक दीड टक्कापर्यंत येतील, चुना इन्स्टंट साडेसातशे आठशे ग्रॅम पर्यंत, मोरतू दीड ते दोन किलो पर्यंत, एसओपी कॉपरचे स्टीलचे स्प्रे होतील, करपा येणार नाही, डावणी मिल्डू येणार नाही, भुरी येणार नाही. सातत्याने ह्या गोष्टी महत्वाच्या आहे की खरड छाटणीमध्ये अंतिम टप्प्यात हे काम करणं गरजेचं आहे. खूप महागड्या फवारण्या नाही, परंतु बोर्डोचे दोन तीन स्प्रे जुलै एंडिंग आणि ऑगस्टच्या पहिल्या दोन हप्त्यामध्ये झाले पाहिजे. ती स्लरी त्या ठिकाणी गेली पाहिजे, तरच सप्टेंबर एंड असेल, ऑगस्ट एंड असेल, सप्टेंबरच्या मध्यावधीमध्ये अर्ली छाटण्या असतील त्या शेतकऱ्यांना गोडीबार छाटणीमध्ये घड जिरणार नाही आणि पोंगा स्टेजला आलेल्या पावसामध्ये डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होणार नाही, याची काळजी घेण्यासाठी अशा पद्धतीने कामकाज करणं गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. अंतिम टप्प्यातील काडी मॅच्युरिटीसाठी कॅनोपी मॅनेजमेंट किती महत्वाचं आहे तुम्हाला दोन तीन वेळा दाखवलं, परत एकदा दाखवतो. हा सुटसुटीतपणा, हे खालचे पानं अशा पद्धतीने काढले, कुठे हिरवी काडी दिसली इथं दिसत नाही, हिरवी काडी एखादी दिसली ती काढून टाका. आता ही बरीचशी मॅच्युरिटी होती, काडी डॅमेज आहे, काढून टाकली. सुटसुटीतपणा ठेवा, झाडावर पंचवीस तीस ते बत्तीस पस्तीस पर्यंतच काड्या ठेवा, नऊ पाचच्या अंतराला तो सुटसुटीतपणा पाहिजे, स्क्वेअर फुटाला काडी पाहिजे, त्या पद्धतीने कामकाज नक्की करा शेतकरी मित्रांनो. गोडीबार छाटणीमध्ये आपला खर्च कसा कमी झाला पाहिजे, चांगल्या दर्जाचा माल आपल्याला मिळताना घड जिरू नये म्हणून पहिल्या बारा ते वीस दिवसामध्ये फालतू दहा पाच हजाराच्या फवारण्या न करता आज जर हे दहा हजार रुपये घालवले तर खूप मोठं आपण त्या ठिकाणी कमवलं असं त्या ठिकाणी म्हणता येईल. की गोडीबार छाटणीत ही गोष्ट होऊ नये म्हणून जसं आपल्या आईच्या पोटामध्ये आपण वाढतो त्यावेळेस शेवटच्या दोन महिन्यामध्ये डॉक्टर असेल किंवा आपली आई आपल्या स्वतःची काळजी कशी घेते आणि त्यानंतर जन्माला येणाऱ्या बाळाला त्या आईचं गरोदरपणा किंवा जसं आपण गोडीबार छाटणीमध्ये म्हणतो की प्रेग्नन्सी होते म्हणजे आपण सूक्ष्मगड निर्मिती करतो, त्या घडाचं पालन पोषण, आईच्या पोटात आपला गर्भ तयार होतो, पालन पोषण आईने व्यवस्थित केलं तर तिला गरोदर होताना कुठलीही तकलीफ होत नाही, कुठल्याही वेदना होत नाही, चांगल्या पद्धतीने ते बाळ जन्माला येतं आणि त्याला काहीही करायची गरज नाही राहत, व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी तिची डिलिव्हरी होती. त्याच पद्धतीने गोडीबार छाटणीत डिलिव्हरीची वेळ छाटणीनंतर दहाव्या अकराव्या बाराव्या दिवशी पोंगा स्टेजला येणारा घड सुषमागड चांगला जोमदार कसा बाहेर येईल आणि त्यावर त्याला जिवंत ठेवण्यासाठी किंवा तो जिरू नये, बाळीवर जाऊ नये म्हणून वेगवेगळ्या फवारण्या करायची गरज येणार नाही. हाच उद्देश घेऊन आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा तुमच्यापर्यंत दिला. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.